नमस्कार माझ्या युवा मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा भेटतोय Mastermind Motivation मध्ये. आपण आतापर्यंत बोललो की आपली दिनचर्या आपण तपासून पाहिली पाहिजे आणि जो आपला वेळ वाया जातो तो सत्कारणी लावला पाहिजे. पण सत्कारणी लावायचा म्हणजे कुठे लावायचा त्याच्याबद्दल आपण आता बोलू. सर्वात महत्वाची प्राथमिकता, टॉप प्रायोरिटी कुठली असली पाहिजे तर आपलं आरोग्य, आपली हेल्थ. आणि जर आरोग्य स्वास्थ्य जर उत्तम असेल तर मग सगळं करता येईल. सर सलामत तो पगडी पचास. पण त्यासाठी आपण छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, तेही आपण देत नाही. उदाहरणार्थ रेग्युलर पाणी पिणं. पाणी पित नाही आपण, आपल्याला आठवण करून द्यावी लागते. पण पाणी पिणं त्याच्यामुळे आपली इम्युनिटी चांगली राहते हे आपल्याला माहीतच नाहीये. त्यानंतर आलं आपलं खाणं. डाएट जर चांगलं असेल तर अर्थातच तुमचं शरीरही चांगलं राहील. आणि आपण जे बाकीचे जंक फूड्स वगैरे म्हणतो की खाऊ नयेत, आपल्याला शिकवलं जातं शाळेमध्ये, पण आपण त्याच्यावरच आपला भर असतो. मग ते चायनीज असो किंवा बर्गर असो, पिझ्झा असो, काही असो, बाहेरचे सॉफ्ट ड्रिंक्स, त्याची गरज वीस तीस वर्षापूर्वी त्याचा विषयही नव्हता. मग अशा ज्या गोष्टी आहेत त्याच्या त्या आपण टाळल्या पाहिजेत. आपल्या खाण्यावर आपण फोकस केला पाहिजे की काय खायचं. त्याच्यानंतर भाग येतो आपली विश्रांती. योग्य विश्रांती नाही झाली तर बॉडीला रिजनरेट व्हायला वेळ मिळणार नाही. पुन्हा एकदा पुन्हा एकदा आहे त्या स्ट्रॉंग परिस्थितीमध्ये यायला शरीराला वेळ मिळणार नाही आणि त्यामुळे योग्य विश्रांती झाली पाहिजे. आजची तरुणाई व्हिडिओमध्ये एवढा व्हिडिओज किंवा रील्स, शॉर्ट्स की मोबाईलवर एवढा वेळ घालवते की स्वतःच्या झोपेला कॉम्प्रोमाइज करते. आणि त्या झोपेचा कॉम्प्रोमाइज केल्यानंतर मोठमोठ्या कॉर्पोरेट कंपन्या, नेटफ्लिक्स असू दे, प्राईम व्हिडिओज, हॉटस्टार असे कंपन्या तो या तरुणाईच्यावर पैसा कमवतात. आपण आपला वेळ खर्ची घालतो. वेळ म्हणजे आपलं आयुष्य आहे, ते आपण खर्ची घालतो, ते वाया घालवतो. विश्रांती ही खूप महत्वाची आहे. दिवसातून सात ते आठ, चोवीस तासातून सात ते आठ तास ही विश्रांती झालीच पाहिजे, याची काळजी घ्या. कारण ब्रेन जर चांगला काम करायची इच्छा असेल तर त्याला विश्रांती गरजेची आहे आणि पूर्ण शरीराला विश्रांतीची गरज आहे. आणि याच्याही वर आहे व्यायाम. व्यायाम तर आपण करतच नाही. किती लोक व्यायाम करतात? तुम्ही पाहणाऱ्यांच्या पैकी किती लोक व्यायाम करतात रेग्युलरली? सातत्य राखणं ही रेअरेस्ट, अत्यंत दुर्मिळ क्वालिटी आहे. त्या व्यायाम पाहिजे, पण तो सातत्यपूर्णही पाहिजे. जर त्याच्यामध्ये सातत्य असेल.